आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी गव्हाचे पीठ घेतलं. त्यानंतर एक चमचा रवा, चिमूटभर मीठ आणि एक चमचा तेल. त्यानंतर सर्व काही एकजीव करून घेतले व थोडे थोडे पाणी घालून पिठाचे कणिक करून घेतलं. हे कणिक झाल्यावर मी एका बाजूला झाकून ठेवले. नंतर लगेचच एका ताटात खोबरे किसून घेतले. खोबरं थोडं हळूहळूच किसून घ्या म्हणजे लागणार नाही हाताला. नंतर चवीसाठी अगदी थोडेसे जायफळ किसून घातले व साखर घातली. साखर थोडी मला जास्त वाटत होती तर मी बाजूला काढून ठेवली. पुन्हा हे सगळे मिश्रण एकजीव केले. आता मी इकडे हे मिश्रण झाल्यावर मोदक करायला घेणार होते. हे बघा, अगदी छोटासा असा कणिकचा गोळा घेऊन हलक्या हाताने बारीक छोटीशी पुरी लाटून घेतली. त्याच्यामध्ये सारण भरले आणि दोघं बाजूने जॉईंट करून बारीक बारीक चुन्या करून घेतल्या, गोल गोल फिरवून घेतले. हा तुमच्यासमोर मोदक असा तयार झाला. असेच सर्व मोदक आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने बारीक अशी लाटून घ्यायची छोटीशी पुरी. सारण भरून अशा पद्धतीने बनवून घ्यायची. हे बघा, पूर्ण मोदक मी सेम ह्याच पद्धतीने तयार करून घेतली. हे बघा, माझं सारण पण संपलं. बरोबर तेरा चौदा मोदक झाली आहेत माझी. अंदाजानेच घेतलं होतं मी.
ही बघा, इकडे गॅस चालू करून कढई तापवायला ठेवली व कढई तापल्यानंतर तेल टाकून तेल चांगले गरम होऊ दिले. नंतर एक एक मोदक करून पाच सहा मोदक एकाच वेळी तळायला टाकून दिली. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून अधूनमधून खाली वरती करून घेतले व थोड्या थोड्या वेळाने पुन्हा पुन्हा अलटवून पलटवून घेतली. आणि तुम्ही व्हिडिओत बघू शकता मी मोदक कशा पद्धतीने तळली आहेत व कलर पण अप्रतिम आलाय, चव पण नक्कीच भारी असेल. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी बघितल्यामुळे धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.